नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण चर्चा करणार आहोत पाडवा बलिप्रतिपदा संदर्भातल्या खास उपायावर. आज बुधवार आणि पाडवा आहे. या दिवशी विशेष पूजा आणि उपाय केल्यास जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. अनेकांना पैशांचा आणि करिअरचा प्रश्न पडतो. अनेकदा पतीच्या कामात अडचणी येतात. त्यासाठी एक सोपा पण अत्यंत प्रभावी उपाय आहे. संध्याकाळी पतीवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. हा उपाय केल्याने पतीला प्रत्येक कामात यश मिळते, अडचणी दूर होतात आणि प्रगती होते. मंडळी, तुम्हाला वाटेल की हे काही जादू आहे, पण हा उपाय आपल्या श्रद्धेने केल्यास खूप परिणामकारक ठरतो. तर पाहूया ही वस्तू कोणती आहे. ही वस्तू आहे सुप्रसिद्ध तुळशीची पाने. तुळशीची पानं घरात व घराच्या कामात सौभाग्य आणतात. संध्याकाळी पाटवर एक तुळशीची पाने ठेवा. पतीच्या अंगावर हलकेच ओवाळून टाका. हळूच, प्रेमाने आणि श्रद्धेने ओवाळताना म्हणा, कृपा करोत. या प्रक्रियेत आपला विश्वास असणे गरजेचे आहे. विश्वासाशिवाय उपाय अपूर्ण राहतो. हे तुळशीचे पानं देवाची कृपा वाढवतात, तसेच घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. पतीच्या कामातील अडचणी दूर होतात. नोकरी, व्यवसाय किंवा शेतीतील प्रगती मिळते. पैशाची कमाई वाढते. निर्णय घेण्यात सहजता येते. पतीला नकारात्मक विचार कमी होतात. संध्याकाळी हा उपाय करणे अतिशय शुभ ठरते, कारण यावेळी सूर्यास्तानंतर वातावरण शांतीपूर्ण असते. घरातील वातावरण अधिक शांत आणि स्नेहपूर्ण बनते. हा उपाय फक्त एकदा करण्याची गरज नाही, दर पाडवा किंवा प्रत्येक महिन्यात एकदा करता येऊ शकतो. जेव्हा हे तुळशीचे पान पतीवरून ओवाळता तेव्हा मन शांत असावे. मनात केवळ शुभ विचार असावेत. मनातील नकारात्मक भावना दूर करणे आवश्यक आहे. विश्वास आणि श्रद्धा हे उपायाचे मुख्य घटक आहेत. मंडळी, ही साधी कृती पण अत्यंत परिणामकारक आहे. घरात सुख, समृद्धी आणि प्रगती येते. या उपायामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. घरातील नातेसंबंध अधिक मजबूत होतात. पतीच्या व्यवसायात वाढ होते. नवीन योजना यशस्वी होतात. पतीच्या आरोग्यावर देखील सकारात्मक परिणाम होतो. संध्याकाळी हा उपाय करताना शांत वातावरण असावे. मोबाईल बंद करावा किंवा कमी आवाज ठेवावा. तुळशीची पाने स्वच्छ असावी. त्यांना पाणी वाफेत उकळून किंवा स्वच्छ धुवून वापरा. ओवाळताना प्रेमाने हळूच हात फिरवा.
तुळशीच्या पानावर मन शांत असणे गरजेचे आहे. पतीच्या कामात अडथळे दूर होतील. त्याच्या निर्णयात स्पष्टता येईल. घरातील आर्थिक परिस्थिती सुधारेल. पैशाच्या व्यवहारात सुलभता येईल. घरात सौहार्द वाढेल. पतीच्या नोकरीत किंवा व्यवसायात यश मिळेल. जेव्हा ह्या पानांचा उपयोग नियमित करता येईल तेव्हा परिणाम अधिक भव्य होतील. तुळशीची पाने देवाची प्रतीक मानली जातात. घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. पतीच्या अडचणी दूर होतील. प्रगती आणि यश मिळेल. हा उपाय प्राचीन भारतीय परंपरेतून आलेला आहे. पाण्यात तुळशीची पाने टाकून पतीवरून ओवाळणे शुभ मानले जाते. संध्याकाळी सूर्यास्तानंतर हा उपाय करणे अधिक लाभदायक आहे. विश्वासाशिवाय उपाय अर्धवट राहतो, म्हणून श्रद्धेने आणि प्रेमाने करणे महत्त्वाचे आहे. या उपायाचे मुख्य फायदे आहेत यश, समृद्धी, प्रेम आणि आरोग्य. घरात सुख शांती टिकते. आर्थिक स्थिरता वाढते. पतीच्या निर्णयात स्पष्टता येते. नोकरी किंवा व्यवसायात प्रगती होते. संध्याकाळी पतीवरून पानं हलकेच ओवाळा. म्हणा कृपा करोत. हा मंत्र मनात नक्की ठेवावा. ओवाळताना मनात केवळ शुभ विचार असावेत. मनातील चिंता आणि नकारात्मकता दूर करावी. पतीच्या कामात अडचणी कमी होतील. त्याच्या निर्णयात स्पष्टता येईल. घरात शांतता वाढेल. घरातील नातेसंबंध अधिक मजबूत होतील. आर्थिक व्यवहार सुलभ होतील. नोकरी आणि व्यवसाय यशस्वी होतील. संध्याकाळी हा उपाय नियमित करता येईल. विश्वास आणि श्रद्धा हाच मुख्य घटक आहे. तुळशीची पाने स्वच्छ असावीत. हात हलके ठेवून पतीवरून ओवाळा. प्रेमाने ही क्रिया करा. म्हणा कृपा करोत. घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. पतीच्या अडचणी दूर होतील. प्रगती आणि यश मिळेल. आर्थिक स्थिरता वाढेल. घरातील सौहार्द वाढेल. नोकरी आणि व्यवसायात यश मिळेल. निर्णय घेणे सोपे होईल. आरोग्यावर देखील सकारात्मक परिणाम होतो. संध्याकाळ शांत असावी. तुळशीची पाने स्वच्छ आणि ताजी असावीत. हात हलके ठेवून पतीवरून ओवाळा. प्रेमाने आणि श्रद्धेने हा उपाय करा. म्हणा कृपा करोत. विश्वास ठेवा, परिणाम दिसतील. आर्थिक परिस्थिती सुधारेल. घरात प्रेम वाढेल. नोकरी आणि व्यवसाय यशस्वी होतील. घरात सुख शांती टिकेल. निर्णय घेणे सोपे होईल. पतीच्या अडचणी दूर होतील. प्रगती आणि यश मिळेल. सकारात्मक ऊर्जा वाढेल. घरात नातेसंबंध मजबूत होतील. या उपायाचे मुख्य घटक श्रद्धा, प्रेम, विश्वास. संध्याकाळी पाटवर पानं ठेवा. हात हलके ठेवून पतीवरून ओवाळा. म्हणा कृपा करोत. मन शांत ठेवा. नकारात्मक विचार दूर करा. विश्वास ठेवा, देव आपली मदत करेल. घरात सुख, शांती आणि समृद्धी येईल.
पतीच्या अडचणी दूर होतील, व्यवसायात प्रगती होईल, पैशाची कमाई वाढेल, घरातील नातेसंबंध अधिक मजबूत होतील. नियमित हा उपाय केल्यास परिणाम स्थायी होतील. तुळशीची पानं देवाची कृपेची प्रतीक आहेत. घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. पतीच्या कामात अडचणी दूर होतात. प्रगती आणि यश मिळते. संध्याकाळ शांत असावी, प्रेम आणि श्रद्धा असावी. म्हणा कृपा करोत. विश्वास ठेवा, जीवनात सर्व शुभ घडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.